आवाज.
भरपूर वर्षांची प्रतीक्षा, आज तो दिवस आला. स्वतःच्या हिमतीवर नवीन घराचा प्रवास सुरू झाला. मो थोरा मोठ्यांचे आशीर्वाद अठेच असेच राहू दे पाठीशी. सुलक्षण रावांचं नाव घेते सत्यनारायण आणि वास्तुशांतीच्या दिवशी.
इकडे मेकअप चाललाय. हाऊस वॉर्मिंग आहे ना,
हाऊस वॉर्मिंग ही दिदूची रे ॲस्ट्रॉनॉट थीम.
या हरिडू. हे माझ्या लहान मुलीचं घर आहे आणि लहान मुलीच्या मुलाची ही बेडरूम आहे, छोट्या बाळाची बेडरूम आहे. खूप छान सुंदर सजवली आहे, अगदी युनिक पद्धतीने स्वतःच्या मनाने आणि काही संशोधन करून कुठे कुठे असं सर्च करून आणि खूप सुंदर रूम सजवली बघा यांनी. खूप छान वाटते रूम. इकडे आपली मोठी दीदी तुम्ही ओळखतातच, तर ती तयारी करते. तर आम्ही आलेलो आहोत अकरा वाजेला, सकाळच्या अकरा वाजेपासून आलेलो आहोत, पण ना सुरुवात मात्र आता ब्लॉगला करते तर असा सोबत. आणि आजचा हा व्हिडिओ ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरू ठेवू आपला ब्लॉग आजचा. वाव, खूप मस्त रूम आहे हा.
ही आहे फॅमिली सिटिंग आणि त्यालाच लागून केलेले आहेत दोघं बेडरूम आणि वरती दोन बेडरूम आहेत, एक मास्टर बेडरूम, एक चिल्ड्रन बेडरूम आणि खाली अजून एक बेडरूम आहे. म्हणजे खाली किचन आहे. मी सुरुवात तुम्हाला इथूनच दाखवली, कारण आम्ही इथे आल्या आल्या म्हणजे थोडंसं खाली थोडं आवरावरी केली आणि वरती आलो दोघीजणी. जिना अगदी सुंदर असा आहे आणि तसंच कोपरान कोपरा अगदी छान असा सजवलेला आहे. देवघर आहे, देवघरच्या बाजूलाच एका कप्प्यामध्ये म्हणजे आमचे जावयांचे वडील आता हयात नाही आहेत, पण त्यांच्या सगळ्या स्मरणार्थ वस्तू ठेवल्या आहेत. ते स्वतः पी एस आय होते, तर त्यांचं सर्व असं ड्रेस वगैरे म्हणजे त्यांचा युनिफॉर्म, त्यांचा फोटो सगळं लावलेलं आहे. आणि इकडे बघा जेवणाचा टेबल येईल आणि त्याच्याच बाजूला स्वयंपाकाचं ठेवता येईल आणि वदनी कवळ घेता जेवताना मुलगा म्हणेल यासाठी, म्हणजे सगळेच म्हणतील पण लहान मुलाला संस्कार होतील अगदी समोर डोळ्यासमोर असल्यामुळे. आणि इकडे बघा मस्त छान असं किचनचं चिमणी आहे, शेगडी आहे आणि ही शेगडी किचन आणि म्हणजे सगळंच बघून अगदी सुंदर असं सजवलेलं आहे. पुन्हा पुन्हा मी म्हणते कारण खरंच अगदी युनिक पद्धतीने सगळं घेतलेलं आहे.
केव्हा आणला?
काल आणला.
ओ, ही पण रूम खूप छान आहे रे. ही रूम पण खूप सुंदर आहे, अबोली कलर आहे आणि आमच्या विहीनबाईंचा ना आवडतीचा कलर आहे, त्यामुळे फर्निचर आणि बेडशीट वगैरे सगळं अगदी त्या कलरचं घेतलेलं आहे. आणि इथे बघा आता दूध ओतू घालायचं आहे आणि चूल आणलेली आहे. खाली पोर्चमध्ये चूल ठेवून दूध ओतू घालायचं आहे. ब्राह्मणांनी सांगितलेलं होतं म्हणजे गुरुजींनी की रोज सकाळ संध्याकाळ दूध ओतू घाला. तर आता आमची ही ताई म्हणजे जिचं आता घर आहे, तुम्ही तिला नेहमीच बघितलेलं असतं, तर ती आता ही सर्व पूजाविधी करत आहे आणि जयाताई सगळं त्यांना तिला सांगत आहेत. सर्व कार्य ना आमच्या विणबाईंना अगदी विधिवत झालेलं आवडतं. त्या अगदी म्हणजे स्वतः एकदम लक्ष घालून सगळं करून घेतात मुलीकडनं. ही आहे मोठ्या दीदीची नात, जिची मी आता पूजा करते. म्हणजे ना तिला पण हळदी कुंकू वगैरे लावलं आणि एक कुमारिका म्हणून तिचा पण छान असा मान इथे झालेला आहे. आणि एक कुमारिका असावी सोबत, तर बघा <laughs> खूपच गोड मुलगी आहे. म्हणजे ना ही आमच्या सोनूताईच्या मोठ्या नंदेची मुलगी आहे. छान असा पूजाविधी झालेला. आणि दूध ओतू जाणं अगदी शुभ असतं. आणि आपण नेहमी जेव्हा गृहप्रवेश करतो ना त्यावेळेस ना गृहप्रवेश तर त्यावेळेस असं दूध ओतण्याचा म्हणजे विधी असतोच असतो.
पेटवा पेटव. दीदी आहेस ना? मन गणपती बाप्पा मोरया, मोरया, जय लक्ष्मी, जय लक्ष्मी
सगळे हायलाइट हायलाइट घेते मी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
ठेवा.
झाली पेटली.
आपोआप पेटत आहे. बाजूला ठेवून द्या. तूप टाकते का अजून?
नाही, थांब, पेटू दे ना.
दोघं हाताने ते.
थोडीशी पेटू दे.
तूप टाक, लाकडावर टाक.
दुसऱ्या दुसऱ्या लाकडांवर टाक.
हा.
हां हां, ह्या असं. हां, कापूर आहे का अजून?
भरपूर आहे इथे कापूर माझ्याकडे.
कापड टाकू का सोनी?
नको, कापड नको.
मला तर वाटते कापड.
नको नको, कापड नाही टाकायचं.
नाही, नाही,
ताई म्हटली म्हणे कापड टाकू का, जाळ चांगला होईल. म्हटलं अगं नको, कापूर टाकूनच पेटव. आणि कसं हे शुभ आहे ना सगळं, आपण वापरलेलं कापड टाकायचं पेटवायचं ते नको, म्हणजे पूजाविधीसाठी. देवाचा आणि थोरा मोठ्यांचा आशीर्वाद खूप आहे आता यांच्यावर. बघा मस्त असे जोडीने बसलेले आहेत दूध तापवायसाठी.
पुढे ना हे लाकूड वरती ठेवलं तिथे खालचं.
नाही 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 राहू दे, तू नको हळू दादा.
ते पेटेल हळूहळू.
थांबा ना सुलक्षण.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
होतं दादा.
बरं बरं
होत राहील, होत राहील.
सवय असती.
ठीक आहे ना.
होत राहील.
झालं झालं.
पेटलं. हा चला.
हा, मग त्यांना हातच लावायचा होता ना काय, हात लावायचा होता, निमित्त होतं ते सगळं.
मंगल
बघितलं का, अशी आयडिया पाहिजे बघ.
अरे वा, छान पेटलं बरं का.
जोडीने पेटवायची होती काय.
वा, जोडीने चूल पेटवली. असे सुखी राहा, कायम हसत खेळत राहा.
खेळायचे आता वय आहे का असं?
असं.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वदा
गणनाथा सरस्वती रवी शुक्र बृहस्पती ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी म्हणजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. ओम ओम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
लाकूड अजून लागेल का? हा, ती चूल खूप उंच.
श्री दूध बरं का हर्षदा, दूध ओतून जाताना म्हणायचं जय जय रामकृष्ण हरी, बर जय श्रीराम काय पण म्हण.
ते हे काय बाजूला कर ना फडकं.
हा जय जय रामकृष्ण हरी म्हण, जय लक्ष्मी माता म्हण, हा गणपती बाप्पा मोरया म्हणा आधी.
हो. हम्म.
हा
हम्म.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता. लवकर ये दादा बघायला, लवकर ये.
बरोबर वेळेवर दूध ओतलं.
हा गणपती गणपती
गणपती बाप्पा.
आणि आता दुसऱ्या दिवशी इकडे बघा रांगोळी काढत आहे माझी भाची म्हणजे रिंकू. ही पण नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये असते बऱ्यापैकी, म्हणजे आम्ही सोबतच कुठले काही कार्यक्रम असले ना तर जात असतो, ती आमच्यासोबतच असते. आम्ही दोघं जरी असलो ना, मी आणि खैरनार सर, तरी पण ती काही इम्पॉर्टंट ठिकाणी जायचं असलं ना ती आमच्यासोबत येत असते. आज ना रांगोळी काढायचं काम तिच्याकडे दिलं होतं. तिला म्हटलं तू खूप सुंदर काढते.
छान रांगोळी काढली जाते.
हो, पूजेसाठी खास आज वाटली पाहिजे, गृहप्रवेश आहे.
रांगोळी. <laughs>
शंभो मज कोण तारी, शंभो नि शंभो हर हर, शंभो नि शंभो हर हर.
नवचंडिका पूजन होतं, तसंच नवग्रह पूजा होती आणि वास्तुशांती पण होती आणि नंतर शेवटी सत्यनारायण होता. आणि पूजेचे मी फक्त हायलाईट हायलाईट शेअर केलेले आहेत, कारण एवढा पूर्ण व्हिडिओ शेअर करायला म्हणजे वेळ पण नव्हता आणि इतर पण काही काम होती मला जयाताईंना. देवीचा मुखवटा असा बोलायला करत होता आणि असं वाटत होतं साक्षात देवी इथे अवतरलेली आहे आणि माझ्या जावाई आणि मुलीला आशीर्वाद देते असं मला वाटत होतं. आणि मला खूप म्हणजे काही काही गोष्टी शब्दात नाही सांगता येत, इतका आनंद ह्या दिवसाचा होता ना ते नाही म्हणजे व्यक्तच नाही होऊ शकत मी जास्त.
दाब त्याला नारळ तसं बस. पुष्पहारम समर्पय, बस बसा. पुष्पहारम समर्पयामि. थोडं थोडं तूप टाकायचं बघा. हा, ओम नमः शिवाय म्हणून किती वेळा? तेरा वेळा. किती वेळा? ओम नमः शिवाय. नारळावर ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
आणि पूजाविधी झाल्यानंतर उखाणा जो घेतलाय ना आमच्या ताईने, तो ऐका बरं का.
हो, तेच घेती.
घे.
मोठा आवाज.
भरपूर वर्षांची प्रतीक्षा, आज तो दिवस आला. स्वतःच्या हिमतीवर नवीन घराचा प्रवास सुरू झाला. मो थोरा मोठ्यांचे आशीर्वाद अठेच असेच राहू दे पाठीशी. सुलक्षण रावांचं नाव घेते सत्यनारायण आणि वास्तुशांतीच्या दिवशी.
चला.
घ्यायचंय का मी? बांधून झाली वास्तू अं, अशी जिथे अं, यावे वाटेल करून जगभर भ्रमंती, हर्षदाचं नाव घेतो घालत वास्तुशांती.
वा, मस्त.
स्वतः
माझ्या मुलींना मी मोठ्या मुलीला दीदी म्हणते आणि लहानीला ताई म्हणते. तर ही लहानी मुलगी आहे आणि तिचं हे घर सुंदरशी वास्तू तयार झालेली आहे. खूप सुंदर घर बांधलेलं आहे. अगदी तीन मजली बंगला आहे आणि अगदी कमी वयात दोघांनी केलेला आहे. हे खूप अप्रूप आहे. आणि हा व्हिडिओ मी माझ्या हृदयातल्या प्रत्येक कोपऱ्यात आनंदाचा असा म्हणजे एक म्हणजे कारंजे उडत आहे, झरा होत आहे, सागर होत आहे, समुद्र होत आहे. म्हणजे मला काही काही गोष्टी शब्दात नाही सांगता येत आहे. इतका आनंदाचा व्हिडिओ मी आज आपल्याला शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट नक्की करा बरं का. प्रत्येकाचं घराचं एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न आज माझ्या मुलीचं पूर्ण झालेलं आहे, जावयांचं पूर्ण झालं आहे, विहीनबाईंचं पूर्ण झालेलं आहे. म्हणजे त्यांच्या सर्व दुधे कुटुंबाचं त्यांच्या आनंदात आम्ही सहभागी आहोत, तुम्ही पण झाला आहात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.